ओ शामराव इकडे या.
जालीने काय आवाज दिला? काय म्हणते सुगंधा, लय गडबड आहे.
चल आणि त्या काकूला द्यायचे परत पीठ.
अ
आणि इंदू मावशी दिलं का?
हा मग
शामराव मी बोलवलं, नंतर गप्पा मारा. बसा इथं जाल भाऊजी बसा.
अयो.
ठेवायचे वजा खाली. काय हो, काय एवढी गडबड, कुठं चाललं तेवढे घाई घाई?
अरे ते आम्ही ना पापडाचं काम घेतले ना, फ्रँचायझी घेतली जालून मी.
हा
आणि आम्ही काय करतो गावामध्ये ना पापड लाटायला देतो 30 रुपये किलोनी, आणि आम्हीच परत गोळा करतो.
हा
आई ते पैसे होऊन जाते ना महिलांना.
मग
हा,
गावात बी उद्योगधंदा सुरू झाला, आम्हाला दोन पैसे मिळतात.
हा
मग ते पापडाचं पीठ आम्ही वाटतोय सगळ्यांना.
कप भर चहा करू का प्लेट भर पोहे खायला कसे माझ्या इथं येतात ह्या कामाला बाहेर लोकांना सांगत फिरू लागले.
नको नको.
मी नाही दिसत का हो तुम्हाला अशा कामाच्या वेळेस?
म्हणजे सुगंध तो लाटले असते पापड.
हा आयो.
मग मी एकटीच आहे, मला काय काम आहे घरी?
आम्हाला वाटलं असं काम कसं काय करू शकते बुवा,
हा
अहो मी दुसरं काही काम आहे का मला स्वयंपाक सोडून?
म्हणून तुझ्याकडे आलो.
मग मी करते ना दिवसभर, मला जाणार ते काम.
देऊन टाक.
काय हरकत नाही ना, चालतं ना.
हा
किती किलो देऊ तुला पीठ?
मला एकटीच आहे म्हणलं, हा 2-2.5 किलो द्या.
बरं एक काम कर, तू आहे ना 3 किलो पीठ घेऊन टाक, काय होईल.
हा चालेल,
आणि राहिलेलं मग बाकीचं आहे ना आपण ते कमल मावशी म्हणल्या होत्या काल त्या म्हणून त्यांना देऊन टाकू.
हा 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 चालते, आणा डबा.
हा, आणि हे बघ तू आहे ना पीठ घ्यायचं, मस्तपैकी मळायचं, लाटायच्या, आणि पापड तयार झाले की लक्षात आलं ना तुझ्या, बस आम्ही येऊन घेऊन जाऊ पापड, काय टेन्शन नाही.
हा चाल, हा हा हा, हो मी तुम्हाला फोन करेन ना. चालेल चालेल.
हा
हा ये घेऊन चल, डबा ना पीठ देतो तुला काढून.
काय डबा घेऊन येऊ का? फोन केला या दोघांना, अजून कोण नाही आहे ना कडे? अ शामराव इकडे इकडे. अहो तोंड कुठे लपून राहिले, इकडे या. तोंड झाकत तिकडे दोघं बी.
हा झाड आलं आलं झाड.
हा ना, अहो ते पापड घेऊन जा ना, मला पैसे द्या माझे 3 किलोचे.
हा
अगं सुगंधाना थोडा घोळ झाला.
ओ तो गोळबीळ मला काही सांगू नका बरं का. मला ते 20 त्रिक 60 काय ती नाही 30 3 त्रिक 90, 90 रुपये द्या आणि ते पापड घेऊन जा, रिकामा येणार करू.
ऐक ना, काय झालं, तू पापड घेऊन जाणार होता ना आमच्याकडून,
हा
हा
तोच याय नाही पापड न्यायला. ते म्हणतो मी केलंय बंद, आता आमचं डोकं झालंय बंद त्याच्यामुळं.
हा
तुम्ही काय दोघं धडा डुचके, तुमच्याकडून एक काम धडाचं होत नाही, ते बाकीचं मला काही माहित नाही. ते पापड मी घरात ठेवून काय करू, पैसे आणून द्या आणि ते पापडाचं बघा काय करायचं ते.
बरं नेतो पापड आम्ही, आम्हाला थोडा विचार करू दे, येतो थोडा वेळ.
हा आलो लगेच,
चल चालला भाऊ, काय करायचं.
आओ पण
आवला घेऊन जातो
अरे येतो येतो.
कधी?
बस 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 श्यामा जालू बस.
ना.
हे पोराव नाराज दिसता, चेहरे का पडले तुमचे? काय घोळ झालाय का? हा
आता काय
काय सांगावं अण्णा तुम्हाला, हा जाल्या श्याम्या म्हणजे गावातले चॅप्टर लोक, एकदम चॅप्टर, त्यांना कोण फसवणार असा आमचा समज होता.
त्याला कोण
पण आम्हाला ही कोणीतरी भेटला सव्वाशेर.
सव्वाला शेव सव्वा शेर भेट.
पण आम्ही काही चुकीचं करायला गेलो नव्हतो अण्णा हो, आम्ही चांगलंच करायला गेलो उद्योजक आहे म्हणून.
काय गुतले कुठं तुमचं? गुतलंय गाड कुठं?
काय नाही अण्णा, हे काय झालं, हे पापडावाले होते एक, ते म्हणले
आपलं ते
बर बर.
आमची फ्रँचायझी घ्या तुम्ही.
म्हणजे काय?
फ्रँचायझी म्हणजे ब्रँड नेम, नाव
हा
नाव नाव.
नाव नाव.
बर बर बर. हा हा हा.
हे नाही का आता चहाच्या फ्रँचायझी आल्यात, अशा अशा फ्रँचायझीचे ते कापडाचे ब्रँड होता. ते म्हणले आम्ही ना तुम्हाला कच्चा माल देऊ, तुम्ही गावागावात जायचं, पापड लाटून घ्यायचे त्यांच्याकडून आणि आम्ही ते विकत घेणार तुमच्याकडून, तुम्हाला ऐकता ना तुम्हाला काहीच करायचं नाही.
बर बर. हम्म हम्म. बर
म्हणजे ठीक आहे बा चालतंय. म्हणलं असंही चालू ना, आम्ही अशा गावात काही करत नाही उद्योगधंदा, आता चला चांगला आहे बुवा.
बर बर बर
मग मी काय केलं, त्याला 30,000 रुपये दिले, फ्रँचायझी घेतली, तर 30,000 दिले आम्ही त्याला, त्याचं नाव आलं.
बर.
त्यानंतर त्यांनी काय केलं, म्हणलं तुम्हाला कच्चा माल द्यावा लागेल, त्याला 50,000 रुपये दिले. मग त्याने आम्हाला ते पापडाचं पीठ दिलं, आम्ही ते आपल्या गावागावात वाटलं, 30 रुपये किलो लाटायला दिलं, एवढं सगळं केलं, पापड तयार झाले. आता त्याला फोन केला ना पापड घ्यायला आहे म्हणून, तो काय म्हणतो माहितीये का, मी बंद केलं पापडाचं, तुम्ही तुमचं काही करा, तिकडे भाजून खा नाही तर फुकट वाटा. आता काय करावं सांगा बरं अण्णा तुम्ही.
ए, अरे पण तुम्ही ते काय कागदावर लिखापडी काय केली नाही का याची पैशाची?
केलं ना अण्णा ॲग्रीमेंट, पण फक्त नावाचं.
अरे बर, त्याने पीठ मळून दिलत का?
कशाचं काय अण्णा, अहो त्याने नुसतं आपल्या गिरणीतल्या पिठावानी पीठ आणून दिलं आम्हाला, आम्हीच ते बायकाला द्यायचं आणि त्यांनी मळायचं आणि लाटून द्यायचे.
अरे काय नादी लागले फ्रँचायझी, कशाची नाव रे, किती पैसे गेले तुमचे? हा बावळाटपणा आहे, चहावालेन मिसळवालेन हे नाव आणि ती फ्रँचायझी कोणाची चालत आहेत रे नीट? त्याच्यापेक्षा तुमचे 30,000 त्याला दिले ते वाचले असते आणि तुम्ही तुमच्या नावाने व्यवसाय सुरू केला असता, दोन पैसे मिळाले नसते का? अरे आज नाही उशिरा सुरू होईल, पण आयुष्यभर चालेल ना तुमच्या नावाने चालू केलेलं. कशाच्या फ्रँचायझीच्या नादी लागले? आता तुम्ही एवढा मोठा गोंधळ काय तुमचं काय म्हणजे कायचे फ्रँचायझी कायचं काय घेऊन बसले? कोण कापडाचं, कोण मिसळीचं, कोण चहाचं, काहीही तुम्ही दोघं ना आयुष्यभर सुधारायचे. आपलं डोकरच झालं तुमच्या पुढं बाबा.
अण्णा म्हणते ते खरं राव आल्या, तुम्हाला सांग त्यांच्या फ्रँचायझी घ्यायच्या, चहा त्याला का गुळ आहे त्यांचा, कापडाचं दुकान टाकलं का कापड त्यांच्याकडूनच, आणि मिसळ घेतली तर मिसळचा मसाला त्यांच्याकडूनच, शेव त्यांच्याकडूनच. अरे हे काय चुकीचं आहे ना मग हे.
कशाला नादी लागायचं? याच्यापेक्षा त्या भांडवलात स्वतः व्यवसाय सुरू करा, स्वतःच्या नावाने सुरू करा आणि त्याचे व्यवस्थित तुमच्या मालाचं वितरण व्यवस्थित केलं तर दोन पैसे मिळते उशिरा, पण काय आयुष्यभर तुमचं चालेल ना नाव. काय नाव लादी लागत फ्रँचायझीच्या राव, काय पोर आहे तुम्ही यालो.
अण्णा आता हे झालं सगळं खरं, ते 30 तर गेले गेले, पण आता हे 50 गुतले ह्या बायकांकडे पापड पडून येत, ह्याचं काय करावं?
हा आता एक काम करा, मी सांगतो तसं करा, सगळं गोळा करा, जेवढं तिकडं तिकडं दिलंय ते सगळं, आणि तो सगळा माल दुकानाऐवजी घरोघरी काय ते पापड नेऊन दोन पैसे काहीतरी तोटा झाला चला काहीतरी मुद्दल वसूल होईल.
हा
आणि पुन्हा असा येडेपणा नका करू राव तुम्ही. हा?
खरं ना झाल्या, अण्णा म्हणते ते, मी काय म्हणतो माहितीये का, आता आपण त्या बायकांना दिलंय ना लाटायला, आपल्याला काही त्यांना फक्त 30-30 रुपये द्यायचे.
हा
पण आपण जर असं म्हणलं पापड घ्यायला कोणी आलं नाही ना, आपण गेलो नाही आणायला, तर 30 रुपयाच्या ऐवजी आपलं 200-200 रुपये नुकसान होईल पिठाचं.
खरंय ना.
मग आपण काय करू, त्यांना सांगू एवढे पापड गेले की तुम्हाला पैसे आणून देतो, ते पापड घेऊ गावात विकू, काय होईन त्यांचे 30 रुपये देता येते ना.
आणून
आणि आपल्याला आहे ना, मी काय म्हणतो, आपले 50,000 गुतलेत ना, भले भाऊ 25,000 निघू 30,000 नको, जे निघेन ते निघेन आपलं, खरं आहे की नाही?
हा हा
अण्णा करतो पापड जमा.
हा
काय आहे ना, जिथं 50,000 नुकसान होईन ना तिथे मी म्हणतो ना 10-20 जरी आले तरी बाप तेवढी बचत होईल ना आमची.
हा जाऊ दे मग, चल.
हा करतो आम्ही, चल. परत असं नाही करणार, कोणत्या फ्रँचायची नादी नाही लागणार अण्णा.
शानपणा बाबा हो, शाने सारखे
खरं आहे ना.
चल घाल पाटक्यास आता.
वागा.
झालं, इथे विचारू आपण, आहे की नाही?
हा विचार विचार विचार.
हा मावशी, आम्ही आहे ना घरगुती पापड उद्योग सुरू केला होता बरं का, तर मग आता पापड तयार झालेत, म्हणलं तुम्हाला देऊ का काही किलो पापड?
हा
मग पापड एकदम चांगले आहेत, एकदम कुरकुरीत, आणि तुम्हाला नाही आवडले ना, आता मी गावातला श्याम्यान झाले तुम्हाला माहीतच आहे, नाही आवडले घरी आणून द्या.
हा हा
आणि तुम्हाला सांगू, दुकानात घ्यायला गेलो ना आपण तर जवळपास 250 रुपये किलो आहेत, आम्ही आपलं घरी तयार केलं मग तुम्हाला 200 रुपये किलो आहेत. हा 1 किलो देऊ मग? हा झालं, 1 किलो यांना. हा वहिनी, हो वहिनी,
हा हा
काय हो भाऊजी?
काही नाही, आम्ही ना पापडाचा उद्योग सुरू केला आहे, तर घरगुती पापड आहेत.
हा हा
तर आता तसं आपण दुकानात घ्यायला गेलो तर आपल्याला जवळपास 250 रुपये किलो असते, आहे की नाही? तर किती देऊ तुम्हाला?
अर्धा द्या.
अर्धा किलो तुम्हाला 100 मध्येच देतो. तसे 250 किलो आहे, पण आपले सगळे घरगुती असल्यामुळे 200 रुपये किलो लावले आम्ही.
200.
अर्धा किलो देतो 100चे. झाल्या मोज झाल्या.
हा
बरं झालं डेपुटी घरी नव्हती, डेपुटी असते ना डेपुटीने अर्धाच किलो घेतले असते, ज्योती वहिनीने तरी 2 किलो घेतले.
हा लय चिकट मा हा
मग चल जालू, सांगे काकाला विचारू आपलं की नाही.
हा हा दे आवाज दे.
चांगले पाटील, या या या.
या.
काय म्हणता शामराव?
काय नाही, तुम्हाला तर माहितच आहे आम्ही ती फ्रँचायझी घेतली होती
बरं बरं.
हा
पापडाची, पण त्या माणसाने काही मालच नाही उचलला हो.
हा ना.
बरं मग.
हा मग आम्ही काय केलं, आपलं सध्या घरगुती आपलं पापड आहेत ना देतो, तर मी म्हटलं तुम्हाला द्यावा काही आहे की नाही?
हां.
होय हा पापड
हा चांगले आहेत घरगुती.
बरं बरं, येतो ना.
चांगले आहेत एकदम, आणि तुम्हाला तर माहितीच आहे बाहेर बाजारात गेलं तर लय महाग आहेत, आपले घरगुती पापड अतिशय उत्कृष्ट दर्जाचे आहेत आणि सगळे आपल्या गावातच लाटलेत, त्यामुळे क्वालिटीचा विषय नाही काही.
येतो. बरं बरं.
हा
चालेल.
आणि तुम्हाला असं वाटलंच बुवा चांगले नाही तर तुम्ही कधी आम्हाला परत द्या.
हा
होय खरं आहे की नाही?
हा हा.
झालंय आपलं तो हा तोंडावर तोंड आहे आपलं.
घेऊन पाहू, वापरून पाहू आपण कसं काय काय.
आपले फक्त 200 रुपये किलो पापड आहेत, तुम्हाला 2 किलो पापड देऊन टाकतो.
चालेल. बरं.
हा तेवढं सहकार्य आम्हाला आहे की नाही?
चालेल चालेल, देऊन टाका. बरं बरं, 100%.
झाले मोज 2 किलो.